मी आज आलेलो आहे युवा संकल्प फार्मर प्रोड्युसर कंपनी पानगाव याचे जे godown ची जी स्कीम दिलेली आहे आपण त्यांना, तर या व्हिजिटसाठी आपण इथे आलेलो आहोत. तर ही स्कीम कोणती आहे? तर ही स्कीम आहे गोदाम राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान कडधान्यांतर्गत, जी की गोदाम बांधकामासाठी तुम्हाला राज राज्य शासनातर्फे भेटते. आणि यामध्ये बघा जे कोण कोण अर्थसहाय्य घेऊ शकतं, तर याच्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी जे असतात आणि शेतकरी उत्पादक संघ हे घेऊ शकतात. याच्यासाठी अनुदान आहे अडीचशे मेट्रिक टन ह्या क्षमतेचं हे गोडा गोदाम असेल, ज्याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्क्याचं अनुदान भेटेल. आणि जर पैशामध्ये जर बोलायचं झालं तर साडेबारा लाखापर्यंत तुम्हाला ह्याचं अनुदान भेटेल. आणि ह्याच्यामध्ये निकष काय काय आहेत ह्या योजनेचे, तर यामध्ये बघा तुम्हाला जवळपास ही योजना बँक कर्जाशी निगडीत आहे, म्हणजेच तुम्हाला बँकेमध्ये आपल्याला कर्ज काढायला लागेल तेव्हा तुम्हाला ही योजनेमध्ये तुम्ही पात्र ठरचाल. आणि जे काही nabardचे मार्गदर्शक सूचनेनुसार जे काही सूचना दिलेल्या आहेत nabardने, त्याच्यानुसार बँकेकडे आपण प्रकल्प सादर केला पाहिजे याचा, या योजनेचा. तर मग आपल्याला बँक हे कर्ज मंजूर करून देईल आणि त्याच्यामध्ये आपण पात्र ठरू शकतो. आता ह्याचा जो अर्ज आहे तो ताल तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे केला जातो. आणि हे बघा आता ह्याच्यामध्ये जवळपास दोन हजार स्क्वेअर फीटची ही जागा आहे यांनी ह्याच्यासाठी सोडलेली. जवळपास एक एकरचं हे रान आहे आणि ह्याच्यामध्ये दोन हजार स्क्वेअर फीटची जागा इकडं बाजूला सोडलेली आहे आणि रस्त्याच्या कडेलाच आहे. आणि हे तुम्ही जे समोर पाहता तर ते समोरचं एंट्री गेट आहे आणि इथं धक्का लागेल, इथं जवळपास दोन गाड्या बसू शकतात, माल उतरवू शकतो किंवा चढू शकतो, अशा दोन गाड्या बसू शकतात. ह्या प्रकारे त्यांनी इथं हे हे जे समोरचं जे दिसलेलं आहे तुम्हाला, आता हे बेसिक स्ट्रक्चर आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं दोन गाड्या बसू शकतात असं त्यांनी सोडलेलं आहे. तर हे आहे godown ही स्कीम. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला आणखीन याच्याबद्दल माहिती देता येऊ शकते. Thank you.